कि हमारे अ, सभी लोगों को मैं बहुत बहुत धन्यवाद. आज ऐतिहासिक शपथ ग्रहण समारोह था और बड़ी जनता के भरी जनता के समय समक्ष और सभी जो राज्यों के मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आए थे, आदरणीय प्रधानमंत्री जी, आदरणीय गृह मंत्री जी, केंद्रीय गृह मंत्री जी और कई केंद्रीय मंत्री और कई राज्यों के मुख्यमंत्री और कई राज्यों के उप मुख्यमंत्री, सभी लोगों को धन्यवाद देता हूं कि वो ये ऐसे बड़े शपथ समारोह में आए.
तुम्ही सकाळी नाराज होतात का आणि गृहमंत्री पदाचं काय?
काय तुम्हाला कोणी सांगितलं नाराज होतो? अरे बाबा, मी जिकडे तुम्हाला, मला वाटतं सत्तावीस तारखेलाच माझी भूमिका की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आणि अमित भाई जो निर्णय घेतील मुख्यमंत्री पदाच्या बाबतीमध्ये, त्याला आमचा शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. मी तेव्हाच भूमिका जाहीर केली. तुम्ही गावी गेलो तरी नाराज आहे म्हणतात, तब्येत खराब असली तर नाराज आहे. अरे तुम्हीच बनवता बातम्या. आता तुम्ही आता हा आता सूत्रा आता सूत्रानुसार हा सूत्र आता कुठली आहे ते शोधली पाहिजे.
शोधून राहिलो, शोधून राहिलो.
त्यामुळे काही नाही बघा, हे खरं म्हणजे मी काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी कामाला महत्व देतो आणि या राज्यातल्या जनतेला त्यांच्या विकासाला महत्व देतो आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत.
भाई, भाई,
भाई, भाई, भाई,
लाडकी बहीण योजना तुमच्या कार्यकाळामध्ये लोकप्रिय ठरली. निवडणुकीमध्ये एकवीसशे रुपयाचं आश्वासन देखील दिलं गेलं होतं. आता या संपूर्ण जे लाडकी योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांची स्क्रुटनी जी आहे ती केली जाणार आहे का?
अरे बाबा, लाडकी बहीण योजना जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही.
शिंदे साहब, शिंदे साहब,
कारण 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 तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत ते कागदावर राहिले नाही, सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली, म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय, तेच आहे.
शिंदे साहब, पोर्टफोलियो का बंटवारा हो गया, क्या एक्सपांशन कभी तक होगा सर?
भाई, सर, आज जो एक एडवर्टाइजमेंट आई थी सुबह कि महाराष्ट्र आधा भावना ये जो एडवर्टाइजमेंट आई थी सुबह, उसमें हर नेता का फोटो है, हर महापुरुष का फोटो है, पर बाळासाहेब ठाकरे का फोटो नहीं है.
एक्सपांशन कभी तक होगा सर?
संजय राउत ने ये ट्वीट भी किया.
बाळासाहेब ठाकरे जी हमारे दिल में है, हमारे दिल में है.
सर, सर, सर,
भाई, भाई, नेहमी तुम्ही मनातला मोठेपणा दाखवता.
शिंदे साहब, शिंदे साहब, शिंदे साहब, अभी एक्सपांशन कभी होगा शिंदे साहब?
यावेळेला विरोधी पक्ष पक्ष कमी आहे, ऑलरेडी संख्या कमी आहे, तर त्याच्यासाठी विरोधी पक्ष
नेता म्हणून तुम्ही पुन्हा एकदा मनाचा मोठेपणा
विरोधी पक्षाने आता रडगाणं बंद करावं आणि त्यांनी विकासाचं गाणं लावावं, डेव्हलपमेंटला साथ द्यावी.
शिंदे साहब, विभागों का बंटवारा कब तक हो जाएगा?
अरे भाई, सब आपको बताया जाएगा, क्यों चिंता करते हो?
सर, स्क्रूटनी लाडकी बहन योजना में क्या स्क्रूटनी की जाएगी?
नहीं, कौन आपको कहा है? अभी मैंने कहा कि एक है.
फेक व्हिडिओ आता सर.
हाँ?
फेक व्हिडिओ आहे.
हा.
सामवरती बातमी होती आणि अजून काही याच्यावर?
नाही, याच्यामध्ये बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना सुरू राहणार. आताच आम्ही कॅबिनेटमध्ये तशा प्रकारची सूचना अधिकाऱ्यांना दिल्या, त्यामुळे काही चिंता करू नका. सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित, सगळे अं, खात्याचं वाटप होईल. पत्रकारांसाठी काय आता तिथं नवीन निर्माण करायचं असेल तर सांगा.
मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार?
त्यामुळे-
तुमच्या सोबत तुमचे इतर अनेक
अरे हो ना, तुम्ही तुम्हाला का काय घाई आहे? आता लवकरच होईल.
सर, क्या फेसेस रिपीट किए जाएंगे?
नहीं नहीं, हो जाएगा, सब समय पर हो जाएगा.
गृहमंत्री पदाबाबत काय झालंय का? तुमचा आग्रह होता.
अरे, श्रीकांत शिंदे समोर होते बाबा, श्रीकांत शिंदे होते ना.
होते, होते.
समोर.
खाली बसले होते.
श्रीकांत शिंदेचा काय तुम्ही सारख्या बातम्या लावता? त्याला त्याचा काय संबंध नाही उपमुख्यमंत्री, त्याचा काय संबंध नाही आता मंत्री. अरे, तो त्यांनी सांगितलं बाबा, मी कुठं कुठं याच्यामध्ये स्पर्धेमध्ये नाहीये. तर तुम्ही आता मला वाटतं हे सगळं बंद केली पाहिजे चर्चा, श्रीकांत शिंदे, श्रीकांत शिंदे. आता ते अ, विरोधी पक्ष अडीच वर्ष एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे करतात.
गृहमंत्री पदाचा आग्रह आहे का?
अरे बाबा, तुम्ही आता कशाला चिंता करताय? सगळं तुम्हाला कळेल. सगळं कळेल तुम्हाला. आम्हाला पदापेक्षा या राज्यातल्या जनतेला काय देणार आहोत
सर, एक आखिरी सवाल.
याला आम्हाला महत्व द्यायचं.
सर, आज आपकी आंखें नम दिखी हमें, आप कहीं ना कहीं अ, जब स्टेज पे थे, आपकी आंखें नम दिखी।
अरे.
क्या फीलिंग है आज?
एवढ्या लांबून
आता बघा ना.
आता पण आहे.
आता बघा.
अभी आप- अभी आपको अभी मैं क्या करना चाहिए?
अरे, हसताय.
मोदीजी काय सांगितलं? मोदीजींनी काय सांगितलं? म्हणजे मोदी शिंदे साहब, मोदी मोदी जी के साथ क्या बातचीत हुई?
मोदी जी
आप मोदी जी बहुत हंसने लगे थे, आपकी आपकी बात हुई तब.
सब बात कैसे बताऊं मैं?
चला.
शपथ आमदारकीची शपथ होईल. सात तारखेला आमदारकीची शपथ होईल, त्यावेळेला आमदार जितेंद्र
हाँ.